नमस्कार सर्वांना, Nandini's Kitchen चॅनलवर तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर तुम्हाला सगळ्यांना प्रश्न पडला तर असेल ही भाजी कोणती, तर ही भाजी आहे रानमेवा म्हणजेच फांदाची भाजी. खूप छान लागते आणि खूपच छान मस्त असे मटकुळे तयार होतात त्याच्या भाजीपासून. तर कोणी कोणी या भाजीपासून भाजी पण तयार करतात आणि मी आता छान असे तुम्हाला मटकुळे करून दाखवते. तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर ग्रामीण भागात ही जास्तीत जास्त शेतामध्ये भाजी आढळून येते. तर चला मग आता रेसिपीला सुरुवात केली. तरी ते घेतले मी हिरवी मिरची, लसण पाकळ्या आणि जिरे आणि मी आता वाटण तयार करून घेते. तरी ते मी वाटण थोडंसंच बारीक केले, काही जास्त बारीक केलं नाही. आता मी इथे आपली भाजी ना ती आता चाकूच्या सहाऱ्याने बारीक करून घेते. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा आणि कमेंट्स करून नक्कीच सांगा कशी झाली. तरी ते मी संपूर्ण अशी भाजी बारीक करून घेतली. तरी ते मी एक वाटी बेसन पीठ घेतलं आहे आणि पाऊण वाटी इतकंच मी गव्हाचं पीठ घेतलं आहे. तुम्हाला आवश्यकतेनुसार तुम्ही ज्वारीचं किंवा बाजरीचं पीठ टाकू शकता. तरी ते मी वाटण केलं होतं ते टाकून दिले. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये जे वाटण केलं होतं तरी ते मी हळद पावडर आणि चवीनुसार मीठ टाकते आणि मिक्स करून घेते. तरी बघा इथे मी आता मस्त असं छान पीठ असं कोरडं आहे तोपर्यंतच मी अशा भाजीला मिक्स करून घेते. खूप छान लागते ही भाजी आणि वर्षातून एकदा शेतात येते आणि ती पण केव्हा येते, जून जुलै महिन्यातच येते. त्यानंतर तुम्हाला ही भाजी कुठेहीच भेटणार नाही. 2 महिन्यातच ही भाजी खूप छान अशी मस्त येते. तर हे बघा आता इथे मी जे वाटण काढलं होतं मिक्सरच्या भांड्यामध्ये त्यामध्ये मी पाणी टाकून आता पाणी टाकून थोडंसं काहीतरी भिजून घेते. जास्त पातळी नाही आणि जास्त घट्ट पण नाही. तर आता चला मी ते एक एक करत असे मुटकुळे तयार करून घेते. ज्या हाताने पीठ भिजवलं त्याच हाताने एकाच हाताने मुटकुळे तयार करून घेते. गोल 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 नाही, थोडेसे लंबुळके. तर हे बघा किती छान आणि मस्त दिसते आणि छान उकडून पण घ्यायचे. तर आता तरी ते मी चाळणीमध्ये टाकलेत आणि त्या चाळणीला थोडंसं तेल लागलं जेणेकरून असे मुटकुळे खाली चिटकावू नये म्हणून चाळणीला. तरी ते मी आता असे करून करून एक एक आता मुटकुळे तयार करून घेते. आणि मेन म्हणजेच ही भाजी खायला पण खूप पौष्टिक आहे. तरी ते मी आता कढई ठेवली, गॅस चालू केला आणि आता त्याच्यानंतर मी ते पाणी टाकून घेते.
पाणी टाकले. आता मी चाळणी कढईमध्ये ठेवते आणि पाण्याचा आणि चाळणीचा थोडा एक इंच, 1 किंवा 1.5 इंचाचा अंतर पाहिजे, नाहीतर चाळणीतून पाणी येण्याची शक्यता असते. तर इथे मी आता झाकण ठेवले तर 20 मिनटं मस्त असे छान मी उकडून घेतलेत. तर माझे 20 मिनटं झाले होते आणि इथे मी जे छान मस्त असे मटकुळे उकडलेत. तर हे बघा, मी आता खाली उतरून घेतलेत गॅसवरून. तर मस्त असं छान कलर पण आलेला आहे मटकुळ्याला आणि मस्त असे उकडलेत पण. तर हे बघा किती छान आणि मस्त उकडलेत आणि खूप छान दिसतेत आणि खायला पण खूप टेस्टिंग असते. आता एक एक करून मी ताटामध्ये काढून घेते आणि तेलामध्ये थोडेसे असे फ्राय करून घेते. तर हे बघा, इथे मी तव्यामध्ये तेल टाकलं होतं आणि ते आता एक एक करत मी तळून घेते.